नमस्कार, मी पायोनियर कंपनीकडून जगदीश बोलतोय. आपलं पायोनियरचं सोल्युशन चालू पाण्यामध्ये आपले मित्र प्लंबर, तुमचं नाव कसं?
अमित मालवणकर.
अमित मालवणकर, शार्दूक चूरनाईक,
निलेश राणे.
निलेश राणे हे आपले मित्र आहेत. हे आपले चालू पाण्यामध्ये आपलं सोल्युशन यूज करतात आहेत. पाण्यामध्ये सोल्युशनची बॉटल दाखवा. ओके, हां, आता तुम्ही म्हणजे चा- कसं तुम्हाला हे करते, पाण्यात घाला, पाण्याच्या
पाण्यात लावचा.
पाण्यात
पाण्यात बुडवून लावा.
पाण्यात बुडवून लावलाय.
हं.
तसं नाही, डायरेक्ट पाणी आहे.
त्याका त्याका पण लाव.
त्याला पण लावा की.
पाण्यातच सोल्युशन लावचा त्याका.
नाही, तुम्हाला कसं लावायचं तसं लावा.
नाही नाही, त्याका ती पकडूची सवय नाही.
सरळ बसा.
माका आता बघूचा होता सुकान असं लागता काय.
पहिलं बॉट घालून बघ किती गेला. बरोबर हा.
होय.
पॅकिंग बॅग नाही ना मारणार.
बसलं?
हो.
बॅग मारलं काय तुम्हाला?
नाही.
हां, आता खोलून बघा, म्हणजे बॉन्डिंग फिक्स झालं का बघा.
नाही.
हां.
चाला
आम्ही वापरला वापरला.
हां, तेच की. नाही म्हणजे हे आता आपण डेमो केला आता त्याचा.
नाही, आमच्या साईटवर नेलं होतं. आमच्याकडे वापरला ना आम्ही.
हां, पायोनियरचं सोल्युशन चालू पाण्यामध्ये यूज करतात आपले मित्र. नाव सांगा सर आपलं. शुभम सर. आतमध्ये पाण्यात बुडवून लावा.
पाण्यातच सोल्युशन लाव आतमध्ये.
काय त्याचं सोल्युशन पाण्यात बुडवून लावा.
दुसरं पाईप, हे पाईप
जाम बसवा, दाबा.
झालं फिट.
झालं ना?
बोट
हे आता पाण्यात बुडवलं आणि ह्याच्यात ठेवलं तर ते सोल्युशन खराब नाही.
खराब होत नाही. आता हे खराब झालेलं बॉटल तुम्हाला इथेच ठेवणार आहे मी. काय हे? हां.
हे खराब झालेली बॉटल माझ्याकडे दे.
हां, हे घ्या तुम्ही, घेऊन घेऊन हे घेऊन ठेवा, तुम्ही वापरून बघा.